नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जे समोर दिसतंय ते आमच्या अंगणामध्ये असलेलं ब्रह्मकमलचं झाड आहे. याला क्वीन ऑफ नाईट म्हणून देखील ओळखलं जातं. आज नवमीनिमित्त 7 कळ्या उमललेल्या आहेत. या ठिकाणी खूप सुंदर असं हे दृश्य आपल्याला पाहता येते. वर्षातून एकदाच या ठिकाणी या झाडाला जे आहे ते फूल येताना आपल्याला पाहता येतं. म्हणजे कळ्यांचा बहर आहे तो एका ठराविक टप्प्यामध्येच या ठिकाणी आपल्याला पाहता येतो आणि मग त्याचं वेगवेगळ्या दिवशी ती फुलं जी आहेत ती उमलत असतात. काल अष्टमीच्या दिवशी एक फूल उमललं होतं, आज नवमी आहे आणि 7 कळ्या सुंदर अशा उमललेल्या आहेत. झाडावर यंदा जवळपास 40 कळ्या आल्या होत्या, परंतु वातावरणात बदल झाल्यामुळे 30 कळ्या गळून गेल्या आणि 10 कळ्या शिल्लक आहेत. त्यातली आज आम्हाला 7 आणि काल एक असे 8 फुलं जी आहेत ती बघता आली आहेत आणि आणखी 2 ज्या कळ्या आहेत त्या शिल्लक आहेत या ठिकाणी. मी काल देखील फुलांची छान अशी पूजा केली होती आणि आज 7 फुलं उमलली आहेत म्हणून तर आणखीच उत्साह आहे. त्यामुळे या ठिकाणी मी त्यांची पूजा जी आहे ती करून घेत आहे. मुळात या झाडाला क्वीन ऑफ नाईट म्हणून ओळखतात आणि मुख्य ब्रह्मकमळ जे आहे ते उत्तराखंडमध्ये पाहता येतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या प्रकारचं ब्रह्मकमळ जे आहे ते उगवतच नाही, त्यामुळे पाहता येण्याचं काही कारणच नाही. परंतु बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या क्वीन ऑफ नाईटच्या झाडालाच ब्रह्मकमळ म्हणून ओळखतात. खरं तर यामध्ये काही शास्त्र किंवा इतर काही मला माहिती नाही, परंतु निसर्गपूजा ज्या पद्धतीनं आपण करत असतो तसंच या झाडाची म्हणून मी या ठिकाणी पूजा करते. त्याचबरोबर वातावरण निर्मिती व्हावी यासाठी देखील आपल्याला छान वाटावं म्हणून मी या ठिकाणी कालही पूजा केली होती आणि आजही पूजा करत आहे. खूप सुंदर असं हे फूल बघण्यासाठी स्टाफ क्वार्टरमध्ये असलेले बरेचसे जे सदस्य आहेत ते जमा झालेले आहेत. मी छान अशी सुपारी आणि विडा ठेवून छान अशी श्री गणेशाची पूजा जी आहे ती करून घेतली सुरुवातीला आणि त्यानंतर मग फुलांना हळदी कुंकू अक्षदा साखर वगैरे वाहून छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर गोड शिरा बनवला आहे प्रसादासाठी. मी काल मुलांना खाता यावं म्हणून मैसूर पाक आणला होता, परंतु आज घरीच गोड छान तुपातला शिरा बनवला आहे, जेणेकरून सर्वजण एकत्र आलेले आहेत आणि त्यांनाही छान वाटावं आणि प्रसाद म्हणून वाटता यावा या दोन्ही हेतूनी शिरा मी आज बनवून घेतलेला आहे. या ठिकाणी विड्याची पूजा झाल्यानंतर ब्रह्मकमळाचं जे फूल आहे त्याच्यावरती मी हळदी कुंकू सोडलं. याच्या आतमध्ये जो भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला वीणा किंवा शंकराची पिंड आहे त्याचे वेगवेगळे आकार आपल्याला आतमध्ये पाहता येत आहेत. खूप छान असं हे फूल आहे. जसं हे फूल दिसायला सुंदर आहे त्याचा वास देखील खूप सुंदर आहे. आपण कोणत्याही परफ्यूमचा सेंटचा असा वास पाहिलेला नाही आहे. अशा पद्धतीचा एक वेगळा वास आपल्याला या फुलाच्या सुगंधाच्या माध्यमातून आपल्याला तो अनुभवता येतोय. खूप सुंदर असं हे फूल आहे. जून महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंतच्या जो काळ आहे त्याच्या दरम्यान आपल्याला ही फुलं जी आहेत ती उमलताना दिसतात. परंतु यंदा मे महिन्यातच पाऊस आल्यामुळे यावर्षी या झाडाला खूप लवकर बहर आलाय, त्यामुळे आम्हाला, शेजाऱ्यांना, सर्वांनाच या फुलाचा जो सुगंध आहे किंवा त्याचं जे मोहक असं दृश्य आहे ते अनुभवता येत आहे. आणि आम्ही सर्वजण आज पण एकत्र आलो आहोत, जेणेकरून आम्हाला ही सगळी फुलं जी आहे ती उमलताना पाहता यावीत असा त्यामागचा हेतू आहे. या ठिकाणी धूप, दीप, अगरबत्ती वगैरे लावून मी छान अशी पूजा जी आहे ती करून घेत आहे. त्याचबरोबर असेही काही लोक असतात की त्यांना ब्रह्मकमळ बघायचं असतं पण ते पाहण्याचा योगच येत नाही. अनेक फॅमिली मेंबर जे लोकांचे बाहेर राहतात अशांना अनेकांनी इथून व्हिडिओ कॉल करून देखील या फुलाचं दर्शन दिलं आणि खूप सुंदर असं हे फूल सर्वांना आज पाहता येत आहे. खूप छान वाटतंय कारण याचा सुवास खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर जे आहेत ते फोटो काढतायत. प्रत्येकाने या ठिकाणी या फुलांचे फोटो जे आहेत ते काढून घेतले. या ठिकाणी साळुंके सर सुद्धा फोटो काढताना आपल्याला दिसतील. मी फुलांचं ते छान असं ओवाळून औक्षण करून घेतलं. लहान मुलं देखील फोटो काढण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होती. सर्वांनाच खूप छान वाटलं आणि खूप सारे दिवे, धूप, दीप लावल्यानंतर एक छान अशी वातावरण निर्मिती झाली, त्यामुळे आणखीच छान वाटलं. दरवर्षी या झाडाला 2, 3 अशा पद्धतीनं 1, 2, 3 अशा कळ्या यायच्या, परंतु यावर्षी 40 कळ्या म्हणजे खूपच कळ्या आल्या होत्या यावर्षी. या ठिकाणी साळुंके मॅडम पूजा करून घ्यायला लागलेले आहेत. महिमा फोटो काढायला लागली आहे. प्रत्येकाला एक वेगळी उत्सुकता असते आणि खूप छान पद्धतीनं सायंकाळची वेळ आहे. हे फूल उमलायला सायंकाळपासून सुरुवात होते, रात्री 12पर्यंत हे फूल पूर्णपणे उमलतं आणि हे पूर्ण फूल उमलल्यानंतरचा जो सुवास आहे तो अतिशय सुंदर असतो. असा वास आपण यापूर्वी कधीही घेतलेला नाही असं आपल्याला जाणवतं. शंकराला आणि नंदादेवींना प्रिय असलेलं हे फूल आपल्याला या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जून महिन्यापासून ऑगस्टपर्यंत हे पाहता येतं. खूप सुंदर देखणं असं असलेलं हे फूल जे आहे ते पाहण्याचा योग सर्वांना आला. आम्हालाही खूप छान वाटतंय. मला वाटतं या झाडाला जेव्हा फुलं येतात तेव्हा ती विषम संख्येमध्ये उमलत असतात, कारण मी गेले 2-3 वर्ष जे बघते तसं 1, 3 अशा पद्धतीनं ती फुलं उमलताना मी पाहिली होती. यावेळी पहिल्यांदा 1 नंतर 7 अशी फुलं उमललेली आहेत. या ठिकाणी वाघमारे मॅडम आहेत, पूजा करून घेत आहेत. खूप छान, सर्वांनाच खूप छान वाटलं या ठिकाणी.
अंगणामध्ये लाईटचा जो प्रकाश आहे तो जास्त पडत नसल्यामुळे सरांनी एका हातामध्ये मोबाईलची लाईट आणि दुसऱ्या हातामध्ये दुसरा मोबाईल पकडून ते शूटिंग काढतायत. सर्वांनाच पाहता यावं आणि ह्या आठवणी ज्या आहेत त्या सेव्ह राहाव्यात यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो आपण बनवून घेतोय. खूप सुंदर असं हे फुलांचं दृश्य आहे, मोहक आहे आणि प्रत्येकाचं लक्ष वेधून घेणार आहे. अंगणामधल्या या कुंडीमध्ये जे आलेली फुलं आहेत ते आपण घरामध्ये उचलून घेऊन जाऊ शकत नाही ही कुंडी, कारण कुंडीचं वजन खूप जास्त असल्यामुळे अंगणामध्येच आम्ही दिवे वगैरे लावून पूजा जी आहे ती छान पद्धतीनं करून घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टाफ क्वार्टरमधले जे शिक्षक आहेत, मॅडम आहेत, ते सगळेच तुम्हाला या ठिकाणी हे फूल जे बघायला आलेले दिसून येतील. लहान मुलं देखील आहेत. ज्यांना उत्सुकता आहे तो प्रत्येकजण या ठिकाणी फुलाचं दर्शन घेऊन गेला. रात्रीच्या 12 वाजता सरांनी यातली काही फुलं तोडून संगम माऊलीला शिवशंकराच्या मंदिरामध्ये वाहिली आणि 2 फुलं त्यामधली देवघरामध्ये देखील वाहिली. त्यातलं एक फूल आम्ही शेजारी छोट्या मुलीला दिलं, कारण तिला ते फूल फ्रीजमध्ये ठेवून पाहायचं होतं, त्यामुळे तिला एक दिलं आणि 2 फुलं आम्ही झाडावरतीच ठेवली. धन्यवाद.